नमस्कार, आज आपल्या सोबत आहे अर्णव. अर्णव याने 10वी शालांत परीक्षा 2024 मध्ये ज्ञानमाता इंग्लिश स्कूलमधून 97% मिळवलेले आहेत. यामध्ये जिनियसचा सहभाग, त्याचा Self Study याच्या माध्यमातून अतिशय चांगले चांगले पर्सेंट तो कव्हर करू शकला. आज मी सर्वप्रथम अर्णव आणि त्याचे आईवडील जे शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांचं मी मनापासून आमच्या जिनियस परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की ते इथं आज आलेत. आणि त्याच अनुषंगानं अर्णवने वर्षभर सेल्फ स्टडीच्या माध्यमानं नेमकं कशा पद्धतीने अभ्यास केला आणि कसे गुण मिळवले या संदर्भात थोडी चर्चा करूया.
हो.
आता बघ, जिनियस प्रोग्राम तू वर्षभर केला, सेल्फ स्टडीच्या माध्यमानं अभ्यास केलेला आहे, तर जिनियस या प्रोग्रामचा तुला तुझ्या पर्सेंटेजमध्ये काय फायदा झाला?
पर्सेंटेजमध्ये चांगलीच वाढ आहे. कारण की पहिले मला लँग्वेजेस वगैरे सगळं कठीण जायचं.
बरोबर
पण जेव्हा जिनियसचा प्रोग्राम आला आणि त्यामुळे मला सगळं समजायला लागलं लँग्वेजच्याबद्दल, पेपर कसा लिहावा आणि मग मार्किंग स्कीम कशी असतात आणि ते चेक कसे होतात.
बरोबर बरोबर.
मग असं करून मी स्वतःला इम्प्रूव्ह करू शकलो लँग्वेजेसमध्ये स्पेशली.
बरं वा, चला छान. म्हणजे लँग्वेजमध्ये जिथं आपण बरेचसे मार्क आपल्याला कमी मिळतात तिथं ते ग्रो करण्याकरता जिनियसच्या माध्यमाने खूप आपल्याला फायदा झाला.
हो, खूप हो.
दुसरं मला हे विचारायचं आहे अर्णव की 9th पर्यंतचं तुझं पर्सेंट आणि आता 10th मध्ये काय इन्क्रीज झालेलं आहे?
9th आणि 10thमध्ये तर खूप डिफरन्स आहे. 9thमध्ये मला 89%च होते.
ओके,
पण आता 10thमध्ये डायरेक्ट 97वर गेलो.
97% आपल्याला ग्रो झालेली आहे.
हो.
90च्या वर जाणं हा जादुई आकडा आहे असं म्हणायला येईल. आणि त्याच्यामध्ये जिनियसचा तुला फायदा किती झाला?
खूप फायदा झाला ना. कारण की पेपर वगैरे सगळं लिहून काढणे वगैरे ते पहिले कसं काही होत नव्हतं. पण हां, आता पेपर सेट्स वगैरे मिळतात.
प्रॉपरली होतं.
त्याला सॉल्व्ह करून करून ते समजत गेलं काय चूक आहे, किती लिहावे आणि टाईम ॲडजस्टमेंट पण खूप चांगली झाली.
बिलकुल, राईट राईट, खूप झालं. बरं, मला अधिक एक सांग, काउन्सिलिंगच्या माध्यमानं काउन्सिलर आपल्या घरी येत होते, त्याचा तुला काय फायदा झाला?
हो. त्यांनी त्या मॅडम मला सगळं समजून सांगायच्या, स्पेशली रायटिंग स्किलचा सेक्शन वगैरे आणि त्यात कसे टॉपिक्स द्यायचे आणि मग प्रॅक्टिससाठी त्या काही टॉपिक्स द्यायचे आणि त्यांना लिहून काढायला आणि पुढच्या काउन्सिलिंगच्या वेळेस ते चेक करायचे आणि मग त्या माध्यमाने अजून मग मला समजायला लागलं की काय किती लिहावे तर.
बिलकुल बिलकुल बिलकुल. तिथे तुला त्याच्यामध्ये छान फायदा झाला.
हो.
सेंटरच्या काही फ्री लाईव्ह एक्झाम आपण घेतल्या होत्या, त्या तू दिल्या आहेत का?
हो. हो, दिलं आहे.
ओके, त्याचा तुला काय फायदा झाला असं?
त्यांनी मला सेंटरवरची जी भीती असते पेपर द्यायची ते पूर्ण निघून गेली.
बिलकुल, हा हा, निघून गेली, बरोबर, हा,
हो. आणि मग कसा कॉन्फिडन्स आला की हो बा, आपला टाईममध्ये होऊन जाणार पेपर आणि टाईम मॅनेजमेंट खूप प्रॉपर जमलं त्याच्यात.
होऊन जातं, राईट, प्रॉपरली जमलं.
हो.
म्हणजे बरेचसे वर्षभर पेपर सोडवले आपण, काही ओपन बुक टेस्ट सोडवले, काही सेंटरवर येऊन सोडवले बोर्डासारखे, त्यामुळे आणि आपण सेंटर सुद्धा शाळाच घेतो आणि त्यामुळे कसं असतं, वेगवेगळ्या स्कूलचे विद्यार्थी एका ठिकाणी येतात आणि एक मनातली भीती तुझ्या निघून गेली आणि कॉन्फिडंटली तू बोर्ड एक्झामला सामोरे जाऊ शकला.
हो. हो. हो, हो. हो. हो.
ठीक आहे, मला एक सांग अर्णव की तू आता जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना घरच्या अभ्यासासंदर्भात तू काय मार्गदर्शन करशील?
घरचा अभ्यास म्हणजे जेवढं लिहून पाहाल तेवढ्या जास्त चुका मिळेल आणि तेवढ्या जास्त सुधारणा होईल.
आणि प्रॅक्टिसच आहे सगळं, त्याच्याशिवाय काही होणार नाही आहे.
याचा प्रश्न बिलकुल
आणि फक्त शाळेच्या अभ्यासावर तर पूर्ण होऊ नाही शकत, त्यात स्वतःचा थोडा सहभाग पाहिजे.
नाही होऊ शकत, राईट, गरजेचं आहे. तो सेल्फ स्टडीच्या माध्यमाने आणि जिनियसच्या माध्यमाने आपला मिळतो.
हो. हो.